पण मी पीसी घेतल्यानंतर मी सांगितलं तर पत्र का काढायला जाऊन ज्या पद्धतीने एस आर ए यांनी थांबवलं त्या पद्धतीने त्याने एस आर ए चालू करायला पाहिजे होतं आणि त्यांना तसं मुदत दिली होती, त्या मुदतीमध्ये त्यांनी एस आर ए चालू करण्यासाठी प्रयत्न नाही केला. मी पहिल्यापासून बोलतो, ही लढाई माझी सरकारच्या विरुद्ध नाही, ही लढाई इथल्या स्थानिक आमदाराच्या विरुद्ध आहे, गणेश नायकाच्या विरुद्ध आहे. आणि कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी मी लढत असताना जीव गेला तरी बेहतर, पण झोपडपट्टीवासियांसाठी आणि प्रकल्पग्रस्तांसाठी न्याय मिळवून घेणार म्हणजे घेणारच. पाणी अडलं, काही आमदाराला असं वाटलं दहा एफ एस आय दहा एफ एस आय बोंबलत होते, दहा एफ एस आय मिळाला म्हणजे आम्ही अब्जोपती बनू, आम्ही झोपडपट्टीतले लोक करोडपती बनू, अशी त्यांना शंका तयार झाली, त्यांना ती भीती वाटायला लागली. आम्हाला दहा एफ एस आयचे आम्हाला काही घेणं देणं नाही. मी तो बोलतो आमदारांनी एवढे मोठे मोठे ओरम सारखे वगैरे ठिकाणी डेव्हलपमेंट लोक करणाऱ्यांना कोऑपरेट करतात, तर इथं त्यांनी सुरुवात करावी. त्यांनी आम्हाला जास्तीत जास्त दोन एफ एस आय, आम्हाला तीन एफ एस आय, आम्हाला चार एफ एस आय, त्याच्यावरती आम्हाला एफ एस आयची गरज पण नाही आहे. आम्हाला जशा पद्धतीने चोवीस वर्षामध्ये आमचा सर्वे झाला नाही, चोवीस वर्षामध्ये जे मूल जन्माला आलं ते दोन हजार साली, आज ते मूल चोवीस वर्षाचं झालं, म्हणजे एका झोपडपट्टीत त्यांनी वरती एक घर बांधलं, मुलं मोठी झाली, आता कुटुंब मोठं झालं. हीच परिस्थिती प्रकल्पग्रस्तांची आहे. गरजेपोटी त्यांना जे साडेबारा टक्केचा परतावा, नऊ टक्केचा जो परतावा त्यांना काही गोष्टीचा भेटला नाही आणि तो भेटला नामुळे आणि त्या ठिकाणी त्यांची जी प्रकल्पग्रस्तांची परिस्थिती झाली तीच परिस्थिती झोपडपट्टीवासियांची झाली. म्हणून माझं मागणं आहे, मान्य माझं हे आहे, सर्वे करताना पण वरच्या घराचा पण सर्वे व्हायला पाहिजे आणि खालच्या घराचा पण सर्वे व्हायला पाहिजे. सर्वे सर्वे चालू झाला होता, पण यांनी प्रेशर टॅक्ट यूज करून तो बंद केला. आता यांची परिस्थिती अशी आहे, धरलं तर चावते आणि सोडलं तर पळते. आता तुम्ही बघतच असाल, आज संवाद यात्रा, हे यात्रा, कुठं कुठल्या पक्षाचा बॅनर दिसतो का त्यांचा? नाही दिसत. छत्र्या वाटतात, कुठं पक्षाचा बॅनर दिसतो का? नाही दिसत. आणि हे चाललंय, हे काय चाललंय याच्यावर आम्हाला भीती वा भीती वाटायला लागली. आम्ही घाबरत नाही या गोष्टीला, पण आम्ही या आमदाराच्या विरुद्ध एवढ्यासाठी उभे की कुठल्या परिस्थितीमध्ये हे सर्वे चालू व्हायला पाहिजे. हंड्रेड पर्सेंट या पंचवीस वर्षामध्ये मी तुम्हाला सांगतो, गणपती पाड्यापासून पकडून सीबीडीच्या झोपडपट्टीपर्यंत ह्या चोवीस वर्षामध्ये किती झोपडपट्ट्या झाल्या. दोन हजार एकचा सर्वे एकोणचाळीस हजाराच्या आसपास सर्वे होता. आज तोच जर करायला गेलात तर लाखाच्या आसपास सर्वे सर्वे होणार आहे. आणि आमचं म्हणणं हेच आहे, आमचं म्हणणं हेच, आज एक लाखाच्या आसपास याचा या झोपडपट्टीचा, झोपडपट्टी सोडा, मी बोलतो झोपडपट्टी सोडून द्या. ऐरोली नाका असेल, सेक्टर एक, जे डेव्हलप सिटी, मी बोलतो सेक्टर एक झाला, सेक्टर दोन झाला, या ज्या डेव्हलप सिटी आहेत, या डेव्हलप सिटी आहेत त्या त्या डेव्हलप सिटीमध्ये एका घराची चार मजले झाले, चार कुटुंब आलेत. आता पण त्यांना सर्वांना न्याय मिळाला पाहिजे. म्हणजे मला तुम्ही सांगा, त्यांच्याच कोपरखैरण्याचं घ्या, त्यांच्याच बोनकोट्याचं घ्या, त्यांच्याच खैरण्याचं घ्या, एका घराची किती घरं झालीत त्यांनी हिशोब करावा. आज जर नवी मुंबई नवी मुंबई महानगरपालिकेने जर पाहायला गेलं तर या ऐरोली सेक्टर एक पासून तर त्या कोपऱ्याच्या सीबीडी पर्यंत, आर्टिस्ट विलेज पर्यंत, गाव गावठाणाचा तर विषय सोडून द्या, पण जे डेव्हलप सिटी आहेत, आता डेव्हलप सिटीमध्ये आता पाच एफ एस आय यायला लागलाय आणि काही ठिकाणी एल आय जी त्या ठिकाणी तर पाच पाच मजली झालेत. आता आम्हाला त्या सर्वांना न्याय द्यायला लागणार आहे. हे कोणामुळे झाला? सत्ता कोणाची होती? मग त्यावेळेस यांना समजलं नाही. ढिगामध्ये हे पालकमंत्री असताना, हे मंत्री असताना ढिगामध्ये सरसकट पाच पाच सहा सहा मजली बिल्डिंगी उभ्या राहायला लागल्या. त्या ठिकाणी कोण होतं? त्या ठिकाणी यांनी का नाही मग ऑब्जेक्शन घेतलं? कोर्टात केस गेली, लोक रस्त्यावर आले. आज आम्हाला त्याचं वाईट वाटतंय. आज या आज हे सर्वे झाला तर त्यांना सुद्धा न्याय भेटेल. हे सर्व आम्ही झगडतोय की ज्यांनी ज्यांनी कोणी आता अनधिकृतपणे काम केलेलं आहे त्यांना सर्वांना न्याय भेटायला पाहिजे, आमची म्हणणं आहे. आणि धारावी झालीच आहे. कुठं तुम्ही जा कोपरखैरण्यामध्ये, कोण कारणीभूत आहे जी प्लस फायला? जा कुठल्याही एरियामध्ये जायला आहे. आणि आता तर तुम्हाला रिडेव्हलपमेंट रिकन्स्ट्रक्शन चालू झालंय, पाच पॉईंट एटचा एफ एस आय भेटतोय, भेटू ते आनंद आहे आम्हाला, आम्हाला त्याच्याबद्दल आम्हाला कोणाला त्याच्याबद्दल दुःख नाही आहे. पण मग तो न्याय जर फाय पॉईंटचा जो जो न्याय तो तुम्ही सिटीमध्ये देताय, मग तो न्याय झोपडपट्टीत का नाही देत? आम्हाला काही नको, वेगळं काही नको, समप्रमाणामध्ये समप्रमाणामध्ये तुम्हाला जर जात पात धर्म न बघता जर तुम्ही जर कामं करत असाल, मोठे मोठे वल्गना करत असाल तर हे चुकीचं आहे. बाबासाहेबांच्या संविधानाने कुठं सांगितलेलं नाही एकाला एक न्याय द्या, दुसऱ्याला दुसरा न्याय द्या.
आज झोपडपट्टीला वेगळा न्याय मिळतोय, त्यांना वेगळा न्याय मिळतोय. मोरबे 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 म्हणून तोंडाने बोलतात आम्ही मोरबे मोरबेचा डॅम घेतला म्हणून पाणी आहे. ते कसं घेतलं आणि काय घेतलंय मला सांगायची गरज नाही. <clears throat> म्हणून मी बोलतो मग झोपडपट्टीना का नाही? आज आमच्या झोपडपट्टीला बारवीचं पाणी मिळते, पाच पाच दिवस तीन तीन दिवस पाणी भेटत नाही. सर्व अशी शोकांतिका आहे. वॉटर मीटर गटर एवढीच चालू आहेत आमच्याकडे, ते पण वॉटर पण मिळत नाही. ही परिस्थिती आहे. पाऊस आला की पाणी साचतंय आणि आता राबाड्यामध्ये कधी भूस्खलन झालं, हे झालं. आता आमच्या इलठणपाड्यासारख्या ठिकाणी डोंगराच्या बाजूला अनधिकृत घरं वाढायला, उद्या जर डोंगर ढासळला, माती ढासळली, हे झालं तर मग याला याला कारणीभूत कोण आहेत? हे सर्व गोष्टी त्यांना का दिसत नाही, एका फिरत नाहीत, एका कार्यक्रमाला जात नाहीत, या सर्व गोष्टी होतात. म्हणून माझी मागणी आहे ना झोपडपट्टीला यांचा विरोध, ह्या प्रकल्पग्रस्तांच्या गरजेपोटीला यांचा विरोध. आत्ता पत्र देतात आत्ता, मग तीस वर्ष काय करत होते? तीस वर्ष काय करत बसले होते? आणि आम्ही बोलतोय, आम्ही आता मी काल परवा बोललो सतरा प्लाझाच्या ज्या बिल्डिंगबद्दल बोललो, बारा हजार मीटरचा प्लॉट सिडकोने दिलेला प्लॉट त्यांनी कुठल्या आधारामध्ये टेंडर काढून विकला, करोडो रुपयाचा त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला, त्यांची इन्क्वायरी व्हायलाच पाहिजे.
उपोषणातून तोडगा निघाला नाही तर विजय चौगुलेंची पुढची भूमिका काय असेल?
मी आमरण उपोषणाला बसलो म्हणजे बसलोय. मी कुठल्याही परिस्थितीत तोडगा निघाल्याशिवाय मी या ठिकाणाहून उठणार नाही म्हणजे उठणार नाही. मग कोणी कोणी येऊ दे, वरून परमेश्वर आला तरी भेटणार, मी उठणार नाही. बाबासाहेबांचं संविधान आहे, संविधान इथं ठेवलेलं आहे, संविधानाच्या माध्यमातून इथं मी बसलेलो आहे. तिथं बाबासाहेबांची बाबा बाबासाहेबांचा पुतळा आहे, शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, आज अण्णाभाऊ साठे जयंती आहे त्यांची आहे, आमच्या बाळासाहेबांचं <clears throat> तसबीर आहे, दिघे साहेबांची तसबीर आहे. या ठिकाणी ज्या सुरुवात झाली होती, ज्यावेळेस युतीचं शासन आलं होतं तेव्हा चाळीस लाख झोपडपट्टी मोफत घरे ही बाळासाहेबांची संकल्पना होती, शिवशाही प्रकल्प.
शिवशाही प्रकल्प. शिवसेनेचा विजय चौगुले साहेबांच्या आमरण उपोषणाला शंभर टक्के पाठिंबा आहे. चौगुले साहेब हे स्वतःसाठी काही मागण्यासाठी आमरण उपोषणाला बसलेले नाहीत. या भागातले साधारण ऐंशी नव्वद हजार झोपडपट्ट्यामध्ये साडेतीन चार लाख लोक राहतात. त्यांना अमानवी परिस्थिती त्यांची निर्माण झालेली आहे. त्यांना इतर लोकांना ज्या सुविधा आहेत तशाच प्रकारची घरं एस आर ए स्कीममध्ये मिळावीत हा त्यांचा उद्देश आहे. आणि प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळून आहे तिथंच प्रकल्पग्रस्तांची घरं रेग्युलराईज करावी अशा दोन मागण्यासाठी चौगुले साहेब उपोषणाला बसलेले आहेत.
सर्वे एस आर एच्या नियमाप्रमाणे, कायद्याप्रमाणे सुरू झाला होता. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ज्याप्रमाणे फक्त मुंबईला एस आर ए लागू होती, या ठाणे जिल्ह्यामध्ये एम एम आर रिजनमध्ये एस आर ए लागू व्हावी म्हणून ठाण्याला ऑफिस सुरू केलेलं आहे. त्यांनी सर्वे सुरू केला होता. काही राजकीय स्वार्थापोटी तो सर्वे बंद करण्यात आला. त्याच्या बाबतीमध्ये सनदशीर मार्गाने चौगुले साहेब आणि आम्ही सातत्याने प्रयत्न करत होतो. मात्र पाणी इथपर्यंत आलं, आमच्या झोपडपट्टीवासियांना न्याय मिळत नाही म्हणून उपोषणाचा मार्ग चौगुले साहेबांनी हाताळला आहे आणि त्याला आमचा शंभर टक्के पाठिंबा आहे. या झोपडपट्टीवासियांना, या प्रकल्पग्रस्तांना न्याय देणं ही आमची भूमिका आहे. मी माझ्या भाषणातही सांगितलं की मुख्यमंत्र्यांची या कामाला प्रायोरिटी आहे. किमान दहा पंधरा वेळा मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा झालेली आहे. मुख्यमंत्र्यांची भूमिका अशी, ज्यांची जागा त्यांनी एस आर ए करावा त्यांचा काही विरोध नाही, मात्र काहीतरी तांत्रिक बाबी काढून सर्वे राजकीय स्वार्थासाठी थांबवण्यात आला, त्याला आमचा विरोध आहे.